जय महाराष्ट्र मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी योजना हा एक महत्त्वाचा विषय राहिलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना आणि महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजना या दोन प्रमुख योजनेद्वारे शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा देण्याचा प्रयत्न केला गेला आहे. मात्र या योजनेच्या अंमलबजावणीत अनेक अडचणी आल्या आहेत, ज्यामुळे लाखो शेतकरी अद्याप लाभापासून वंचित राहिलेले आहेत. तर मित्रांनो, योजनेचे रूपरेषा काय आहे ते आपण एकदा पाहून घेऊया. तर छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत दीड लाख रुपयापर्यंतचे कर्ज माफ करण्याची तरतूद होती. तसेच नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना पंचवीस हजार रुपये प्रोत्साहनपर रक्कम देण्याचे ठरले होते आणि महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजनेत दोन लाख रुपयापर्यंतचं थकीत कर्ज माफ करण्याची तरतूद केली गेली. याशिवाय नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपयाचे प्रोत्साहन देण्याचा निर्णय घेतलेला होता. ठीक आहे, तर या ठिकाणी अडचणी आणि आव्हाने काय असणार आहे? तर सर्वप्रथम तांत्रिक त्रुटी. तर अनेक पात्र शेतकऱ्यांना तांत्रिक त्रुटीमुळे कर्जमाफीचा लाभ मिळालेला नाही आहे. दुसरा आहे व्यापक प्रभाव. राज्यातील अनेक जिल्ह्यातील हजारो शेतकरी अद्याप कर्जमाफीच्या लाभापासून वंचित आहेत. तिसरा आहे संस्थात्मक समस्या. सहकारी संस्थांचे सभासद आणि राष्ट्रीयकृत बँकेचे लाभार्थी असलेल्या शेतकऱ्यांना जास्त अडचणीचा सामना करावा लागत आहे. ठीक आहे, चौथा आहे आर्थिक संकट. कर्जमाफीचा लाभ न मिळाल्याने विविध कार्यकारी संस्था अवसायनात जाण्याचा धोका निर्माण झालेला आहे. त्यानंतर योजनेची व्याप्ती कशा प्रकारे आहे ते आपण जाणून घेऊया. तर या योजनेमुळे एक एप्रिल दोन हजार पंधरा ते एकतीस मार्च दोन हजार एकोणीस या कालावधीत घेतलेल्या कर्जाचा समावेश हा असणार आहे. त्यानंतर तीस सप्टेंबर दोन हजार एकोणीस रोजी ज्या शेतकऱ्यांकडे दोन लाख रुपयापर्यंत थकीत कर्ज होते त्यांना या योजनेचा लाभ मिळू शकतो. ठीक आहे, त्यानंतर कर्जाचे प्रकार कशा प्रकारे आहे? सर्वप्रथम अल्पमुदत पीक कर्ज, दुसरा आहे पुनर्गठित, त्यानंतर फेर पुनर्गठित कर्ज आणि तिसरा आहे मध्यम मुदत कर्जात रूपांतरित केलेले कर्ज. ठीक आहे, हे तीन प्रकार आहे. त्यानंतर आर्थिक संस्था, त्या सर्वप्रथम राष्ट्रीयकृत बँका, दुसरा आहे व्यापारी बँका, तिसरा आहे ग्रामीण बँका, चौथा आहे मध्यवर्ती सहकारी बँका आणि पाचवा आहे विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्था. अशा एकूण पाच संस्था आहे.
त्यानंतर कर्जमाफी योजनेची संकल्पना शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी महत्त्वाची असली तरी त्यांच्या अंमलबजावणीत अनेक अडथळे येत आहे. तांत्रिक त्रुटी, त्याच्यानंतर प्रशासकीय विलंब आणि आर्थिक मर्यादा यामुळे लाखो शेतकरी अद्याप या योजनेच्या लाभापासून वंचित आहे. शासनाने या समस्याकडे गांभीर्याने लक्ष देऊन त्वरित उपाययोजना करणे आवश्यक आहे. यासाठी कोणती पावले उचलली जाऊ शकतात ते पाहूया. तर सर्वप्रथम तांत्रिक त्रुटी दूर करण्यासाठी विशेष मोहीम राबवणे, त्यानंतर प्रशासकीय प्रक्रिया सुलभ करणे, बँका आणि सहकारी संस्थांशी समन्वय वाढवणे आणि शेतकऱ्यांना योजनेविषयी आर्थिक माहिती देण्यासाठी जनजागृती मोहीम राबवणे. ठीक आहे. कर्जमाफी ही तात्पुरती उपाययोजना असून दीर्घकालीन शेती विकासासाठी संरचनात्मक सुधारणा आणि शाश्वत कृषी धोरणाची गरज आहे. शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवणे, कृषी पायाभूत सुविधामुळे गुंतवणूक करणे आणि शेतमालाला योग्य बाजारभाव मिळवून देणे या गोष्टीवर भर दिला गेला पाहिजे, जेणेकरून भविष्यात शेतकऱ्यांना कर्जमाफीची गरज भासणार नाही.